डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो बोलो.
परभणी येथे एका माथे फिरूने दहा डिसेंबरला संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली होती आणि त्याविरोधात अकरा तारखेला आंदोलन करण्यात आलं होतं. त्याच आंदोलनादरम्यान दगडफेक आणि तसेच तोडफोड झाली होती. दगडफेक केल्याच्या आरोपाखाली सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली होती. चौदा तारखेला त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं होतं. मात्र पंधरा डिसेंबर रोजी सकाळी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्याच दरम्यान त्याच अनुषंगाने आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इगतपुरी येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना आंबेडकरी अनुयायीच्या वतीकडून निवेदन देण्यात आले. निवेदन देते प्रसंगी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष विक्रम जगताप, इगतपुरी शहर अध्यक्ष सचिन चोपडे, बंटी पगारे, महेश पगारे, भारत बुकाने, अविनाश तेलोरे, अमोल जगताप, संतोष उबाळे, किशोर भडांगे, अक्षय शिंदे, गणेश मागाडे, सुशील शिंदे तसेच महिला रंजना साबळे, निशा पंडित आदींसह भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतर अधिकाऱ्यावरती कडक कारवाई व्हावा हीच इगतपुरी तालुक्याच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निश्चित करतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.
ते बोलणं गुन्हा नाही आहे, बोला तुम्ही.
काही दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोरील जी संविधानाची प्रतिकृती होती, काही समाजकंटकांनी ती प्रतिकृती तोडण्याचा प्रयत्न केला, तोडली, ढकलून दिली. तर तसं पाहायला गेलं तर हा सरळ सरळ देशद्रोहाचा गुन्हा आहे. आणि वरतून ज्या समाजकंटकांनी ही घटना घडवून आणलेली आहे त्याचाही वेद बेदम मारहाण संविधान प्रेमींनी त्याला दिलेला आहे. परंतु याही पलीकडं त्या दलित जे लोक आहेत, जे त्या आंदोलनात उतरले, त्यांच्यावरही खोटे नाटे प्रशासनाने, पोलिसांनी, परभणी पोलिसांनी गुन्हे त्यावर नोंदवलेले आहेत. आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन दिवसापूर्वीच सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक भीमसैनिक काही एम सी आरच्या म्हणजे प्रक्रियेमध्ये असताना देखील त्याचा तो मयत झालेला आहे. ही सदर घटना घटना निंदनीय आणि अशोभनीय आहे. सदर सरकार जे आज bjp सरकार आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत, यांच्या प्रशासनामध्ये जो गोरगरीब घटक आहे, जे बाबासाहेबांचं बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वांना चांगली अशी वागणूक दिलेली आहे आणि संविधानाच्या माध्यमातून संरक्षण दिलेलं आहे, अशा बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती तोडण्याचा व त्याचा अवमान करण्याचा प्रयत्न हे मनुवादी सरकार करत आहे. तरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्व या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करतो आणि या सरकारचा मुर्दाबाद म्हणून आम्ही या घोषणा दिलेल्या आहेत. आणि निश्चितच इथं घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे. भारतीय लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सर्वांना जगण्याचा व सर्वांना सर्वांना न्याय मिळण्याचा अधिकार आहे.
मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तरी या सरकारचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि इगतपुरी शहरामध्ये बंदची हाक दिलेली आहे. तरी येथील परिसरातील सर्व ना व्यापाऱ्यांना आम्ही एक कळकळीने विनंती करतो की या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि या बंदला प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून हा शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने हा मोर्चा आलेला आहे आणि या मोर्चातून आज ही घटना घडलेली आहे, उद्या दुसरी कोणतीही घटना घडू शकते. तरी आपण सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊन प्रशासनाला व सर्व जन
Lokshastra News साठी बंटी आढाव, इगतपुरी.